मी गाजरे KM, मुख्याध्यापक, DRB विद्यालय देवगाव. मागच्या हप्त्यामध्ये आमच्या शाळेच्या परिसरामध्ये बिबट्या जेरबंद झाला. नागरिकांनी आग्रह धरला ठार मारण्याचा, परंतु शासनाने तसं काही परवानगी दिली नाही. परंतु या बिबट्याच्या दहशतीमुळे आमच्या विद्यार्थ्यांच्या शाळेत येण्याचे जे काही प्रमाण आहे ते घटलेले आहे आणि हे प्रमाण जेव्हा बिबट्याची आम्हाला दहशत कमी होईल तेव्हाच हे प्रमाण वाढेल. तर शासनाने या बिबट्याची योग्य ती खबरदारी घ्यावी आणि त्यांना त्यांच्या योग्य अशा काय म्हणतो आपण अधिवासामध्ये सोडण्यात यावे आणि आमचे विद्यार्थी भयमुक्त करावे.
शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जर बघितलं आपण तर अत्यंत भीतीचं वातावरण आहे, कारण या विद्यार्थ्याला बरेच दुरून शाळेत यावं लागतं, कारण सर्व वाडी वस्त्यांवर राहणारे, मळ्यात राहणारे विद्यार्थी आहे आणि बिबट्यापासून स्वतःचं संरक्षण करायला शासनाने ते तुर्तास कुठलाही तुर्तास शासनाने कुठलीही उपाययोजना केलेली नाही आहे आणि म्हणून ही एक नवीन उपाययोजना या ठिकाणी हा उपक्रम आम्ही राबवतोय की प्रत्येक विद्यार्थी येताना म्हणजे शाळेत येताना काठी घेऊन येतोय, का तर बिबट्यापासून कोणत्या तरी पद्धतीने स्वतःचं संरक्षण करता येईल, वाचवता येईल, कारण तोच एक आधार या ठिकाणी काठीचा असणार आहे. तर आम्ही सुद्धा मुलांना या ठिकाणी काठीचं प्रशिक्षण देतो आहोत आणि वारंवार ही सूचना रोज दिली जाते की कशा पद्धतीने आपल्याला बिबट्यापासून सावध राहायचं आहे आणि स्वतःला सुरक्षित ठेवायचं आहे. तर हा काठीचा जो उपक्रम आहे, ज्याही शाळांमध्ये म्हणजे ज्याही शाळा या बिबट्याच्या दहशतीत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा एक उपक्रम चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकेल, हा संदेश आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर जास्तीत जास्त शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी अशा पद्धतीचा एक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न आपल्या शाळेत, आपल्या गावात नक्कीच केला पाहिजे.
गेल्या सप्ताहामध्ये देवगाव रुई परिसरात 2 बिबटे वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात कैद झाले, पण त्यानंतरही देवगाव असेल, देवगाव फाटा, वाकद, मानोरी फाटा या सगळ्या परिसरात 8 ते 9 बिबटे आणि त्यांची पिल्लं हे नागरिकांना दिसत आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. वन विभागाने आश्वासन दिलेले आहे, मनुष्यहानी झाल्यास त्यास वन विभाग जबाबदार राहील. नुसते आश्वासन देऊन त्यांनी आश्वासन त्यांचं हवेत विरलेलं आहे आणि परिसरात त्यांनी जे काही ग्रामस्थांना आश्वासन दिलं होतं का आम्ही ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं जाईल, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचं सर्वेक्षण केलेलं नाही आहे. परिसरातील बिबटे हे कैद करून परिसर हा निर्भयमुक्त करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मी कल्याणी पानसरे, श्री DR Bhosale विद्यालय देवगाव या शाळेची इयत्ता 7वी क ची विद्यार्थिनी. गेल्या महिन्याभरापासून आमच्याकडे बिबट्याने धुमाकूळ घातली होती. खरं तर शाळेत यायच्या वेळी आम्ही आमचा जीव मुठीत ठेवून यायचो. आम्हाला खूप भीती वाटायची आणि काही दिवस तर आमची शाळा बंद देखील होती. मग एका दिवशी आमच्या शिक्षकांनी आणि पालकांनी आम्हाला समजावून सांगितलं की असा जीव मुठीत ठेवून चालणार नाही.
तुम्हाला धैर्याने काम घ्यावं लागेल. तुम्ही जर शिकलेच नाही तर यापुढे आपण जर हे बिबटे असे येऊ राहिले, इकडं कुठेही फिरू राहिले, यावर आपण मात करू शकणार नाही. मग यानंतर आमचे जे पालक असायचे ते त्यांचं काम सोडून आम्हाला शाळेत सोडण्यासाठी यायचे. यानंतर आमच्या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला काठीचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आणि आता आम्ही शाळेत काठी घेऊन येतो. जर बिबट्या आमच्यासमोर आला तर कदाचित आम्ही त्याला न घाबरून आम्ही त्याचा सामना करू शकतो.
नमस्कार, मी यशवा अवधाने. मी इयत्ता आठवीत क शिकतो. आमच्या शाळेच्या आजूबाजूला जंगलासारखे झाडे आहे, म्हणून मी काही दिवस शाळेतच येत नव्हतो. आमच्या शाळेच्या आसपास जंगलासारखे झाडे असल्यामुळे आमच्या शाळेत बिबट्याची खूप दहशत होती. त्यामुळे मी आणि माझे मित्र, सर्व मित्र शाळेत काठ्या घेऊन येतो आणि बिबट्यापासून वाचण्यासाठी आम्हाला शाळेतून काठीचं प्रशिक्षण दिले जाते. तर सध्या काठी आमचा आधारच बनलेली आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.